नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहात चला प्रगतीच्या वाटेवर शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रामधील काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. त्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन बटन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. बाजार समिती वरोरा माढडी आवक आहे चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती अमरावती आवक आहे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आहे तीनशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती मारेगाव आवक आहे सहाशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती मानवत आवक आहे दोन हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा आवक आहे सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, मानवत या बाजार समितीमध्ये कापसाला सर्वात जास्त सात हजार आठशे तीस रुपये बाजारभाव मिळाला आहे. हे झाले महाराष्ट्रामधील काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे बाजारभाव. तुम्हाला जर आपल्या जवळच्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे बाजारभाव किंवा अन्य पिकांचे बाजारभाव आपल्या चॅनलवर पाहायचे असल्यास कॉमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.